मंडळी, 28 जुलैला कोल्हापुरातील नांदणी मठामधील महादेवी हत्तीणीला न्यायालयीन आदेशानुसार गुजरातमधील अंबानी यांच्या वनतारा हत्ती केंद्रामध्ये हलवण्यात आलं. मात्र ती हत्तीण जाताच नांदणी गाव आणि या मठाशी भावनिक नातं असलेल्या तब्बल 743 गावांमध्ये संतापाची तीव्र अशी लाट उसळलेली होती. कारण महाराष्ट्र आणि कर्नाटक इथल्या मुख्यत्वे सीमा भागातल्या 743 गावातले भाविक या मठाशी जोडले गेलेत. या मठाच्या मुख्य स्वामींवरती त्यांची श्रद्धा असते. या मठाकडे महादेवी हत्तीणीचं पालकत्व होतं. अगदी आपल्यातलाच एक माणूस अशा पद्धतीने नांदणीचे लोक महादेवी हत्तीणीची काळजी घेत होते. मठाच्या सेवेकऱ्यांनी तिला आपल्या लेकरासारखं जपलेलं होतं. सण उत्सवांमध्ये तिचा सहभाग, यात्रांतील समारंभ, बालकांसोबतचा स्नेहभाव या सगळ्याच गोष्टींमुळे ती केवळ हत्तीण नव्हती तर श्रद्धेचा एक सजीव भाग बनली होती. मात्र 2020च्या आसपास याच महादेवी हत्तीणीला गुजरातमध्ये नेण्याचा संघर्ष सुरू झाला. अखेर न्यायालयाच्या आदेशानुसार महादेवी आता वंतारामध्ये पोहोचली आहे. मात्र तिला तिकडे घेऊन जाणं नांदणीकरांना आणि समस्त कोल्हापूरवासियांना अजिबातच रुचलेलं नाही आहे. त्यांनी याचा निषेध म्हणून जिओ बॅन म्हणजेच रिलायन्स जिओ नेटवर्कवरती बहिष्कार घालण्याचा आणि सिम कार्ड दुसऱ्या कंपन्यांकडे पोर्ट करण्याचा निर्धार केलेला होता. यानंतर आता पुन्हा एकदा तिला रिटर्न आणण्यासाठी कोल्हापुरातल्या राजकीय नेत्यांकडून, यामध्ये सतेज पाटील असतील किंवा राजू शेट्टी असतील, यांच्याकडून स्वाक्षरी मोहीम घेण्यात आलेली आहे. दरम्यान या मोहिमेमधून महादेवीला पुन्हा एकदा कोल्हापुरात आणलं जाऊ शकतं अशी चर्चा आता त्या ठिकाणी सुरू झाली आहे. मात्र ती कशी हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी काँग्रेस नेते सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी पुढे आलेले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे महादेवी हत्तीण परत एकदा कोल्हापूरच्या मठात येईल असं म्हटलं जात आहे. या मोहिमेमध्ये महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी अवघ्या 24 तासात 1,25,353 लोकांनी स्वाक्षरी केलेली असून 1 ऑगस्ट रात्री 8 वाजेपर्यंत म्हणजे आज रात्री 8 वाजेपर्यंत ही स्वाक्षरी मोहीम सुरू राहणार आहे आणि त्यानंतर 2 ऑगस्टला म्हणजेच उद्या नांदणी मठाचे स्वामीजी यांच्या हस्ते या सगळ्याच फॉर्मची सकाळी 10 वाजता नांदणी इथं पूजा होईल आणि ते केल्यानंतर 2 ऑगस्टलाच दुपारी 1 वाजता कोल्हापुरातील रमणमळा पोस्ट ऑफिसमधून स्पीड पोस्टद्वारे हे सगळे फॉर्म राष्ट्रपती कार्यालयाकडे पाठवले जाणार असल्याची माहिती सतेज पाटील यांनी पोस्ट करत दिलेली आहे. सतेज पाटील यांच्याप्रमाणेच खासदार धैर्यशील माने यांनी सुद्धा एक पोस्ट शेअर केलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की महादेवी आमची होती आणि आमचीच राहील. दिल्लीमध्ये असताना सुद्धा तातडीने पुढाकार घेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली आणि अनंत अंबानी यांच्याशी थेट संपर्क साधत या घटनेच्या पार्श्वभूमीची कल्पना दिली आहे.
त्यांच्या सहकार्यांनी वनतारा प्रकल्पाचे CEO Vihaan करणी यांच्याशी थेट संवाद साधला. आता मी स्वतः वनताराचे CEO यांच्यासह नांदणी मठाला भेट देणार आहे. महादेवी आमची अस्मिता आहे आणि ती परत आम्ही मिळवू अशा शब्दामध्ये त्यांनी या सगळ्याच घटनेला विरोध दर्शवला. त्यानंतर कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक आणि धैर्यशील माने यांनी सुद्धा वनतारा टीमसोबत चर्चा केलेली आहे. त्यानंतर त्यांनी कोल्हापूरला भेट देण्याचा निर्णय घेतला. यामध्ये वनतारा प्रकल्पाचे CEO Vihaan करणी आणि त्यांची संपूर्ण टीम आता नांदणीला भेट देण्यासाठी कोल्हापुरात येणार आहे. यावेळी ते मठाचे अधिपती यांच्याशी चर्चा करतील आणि या प्रकरणी काहीतरी तोडगा काढतील याचा प्रयत्न केला जाईल अशी माहिती सुद्धा आता देण्यात आलेली आहे. मात्र ही भेट केवळ चर्चेसाठी आहे की प्रत्यक्ष निर्णयासाठी आहे याबाबत अजूनही स्पष्टता नाहीये. मात्र असं असलं तरी सुद्धा mahadevi hattin पुन्हा एकदा कोल्हापुरात परत येणार अशी गावकऱ्यांमध्ये चर्चा रंगलेली आहे. मंडळी, mahadevi hattin ही 1992 पासून नांदणी मठामध्ये होती आणि ती त्या गावाची सांस्कृतिक शान मानली जात होती. आता ज्या मठामध्ये ही mahadevi hattin होती तो नांदणी मठ हा जैन धार्मियांचं श्रद्धास्थान आहे आणि गेल्या 33 वर्षांपासून mahadevi hattin या मठाचा अविभाज्य भाग होती. मात्र 2020च्या आसपास वन्य प्राण्यांच्या देखभालीसाठी आणि हक्कांसाठी काम करणाऱ्या पेटा म्हणजेच People for the Ethical Treatment of Animals या संस्थेच्या कार्यकर्त्यांनी या हत्तीणीची मठामध्ये योग्य देखभाल होत नसल्याची तक्रार वन्य प्राण्यांच्या देखभाल आणि हस्तांतरणासाठी असलेल्या दिल्ली येथील उच्चाधिकार समितीकडे केलेली होती, ज्यामध्ये mahadevi हत्तीणीला फूट रॉट, वाढलेली नखं, संधिवात आणि मानसिक तणावाची लक्षणं आढळल्याचं सांगितलेलं होतं. त्यानंतर डिसेंबर 2023 मध्ये या उच्चाधिकार समितीने या तक्रारींची दखल घेतली आणि महाराष्ट्राच्या मुख्य वन्यजीव संरक्षक यांना ही हत्तीण गुजरातला वनताराचाच भाग असणाऱ्या राधेकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टकडे हस्तांतरित करण्याविषयी सुचवलं. पुढे एप्रिल 2024 मध्ये नांदणीच्या मठानं उच्चाधिकार समितीच्या आदेशाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आणि त्यांची याचिका दाखल करून घेत न्यायालयानं या हत्तीणीला गुजरातला हलवण्याला स्थगिती सुद्धा दिलेली होती. मात्र 16 जुलै 2025ला उच्च न्यायालयाच्या उच्चाधिकार समितीनं ही हत्तीण गुजरातला नेण्याचा निर्णय कायम ठेवला आणि त्यानुसार 30 जुलैला महादेवीला वनताराचा भाग असलेल्या राधेकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टकडे हस्तांतरित करण्याचा आदेशही दिला. दरम्यान वनताराने mahadevi हत्तीणीच्या स्वागताचे काही फोटो सोशल मीडियावरती आणि व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती पोस्ट केलेले होते. ते आता सगळीकडेच मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा केले जात आहेत. त्यावरती नागरिकांनी आता आपापल्या पद्धतीने संताप व्यक्त करून प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. महादेवीचा वनतारामधील एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. त्यामध्ये महादेवीच्या पायाला काहीतरी लागल्याचं दिसतंय असं नेटकरी खाली कमेंटमध्ये म्हणत आहेत. mahadevi हत्तीणीच्या मागच्या पायाला काहीतरी पट्टी लावल्यासारखं त्या वनताराच्या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे आणि या व्हिडिओवरती अनेकांनी कमेंट्स करत तिला पहिल्याच दिवशी दुखापत झाली आहे, तिची काळजी व्यवस्थित घेतली जात नाहीये, जो व्यक्ती त्या व्हिडिओमध्ये दिसतो आहे त्याने महादेवीला चिमटीमध्ये पकडलेलं आहे अशा प्रकारच्या कमेंट आता तिच्या व्हिडिओवरती येऊ लागलेल्या आहेत.
महादेवी वंतारामध्ये पोहोचताच तिचा हा पहिलाच फोटो समोर आला आणि त्यावरती नेटकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटताना आपल्याला दिसून येत आहेत. आता या फोटोवरती एका नेटकऱ्याने कमेंट करताना असं म्हटलेलं आहे की पेटावाल्यांनो, आता तुम्हाला दिसत नाही का, आमच्या महादेवीला त्या माणसाने कसं हाताच्या चिमटीने पकडलेलं आहे, हीच काळजी आहे का त्या वंताराची? तर बाकी कमेंट्समध्ये सुद्धा महादेवीच्या पायाला काय झालेलं आहे, खूप वाईट झालं, ती जिथली आहे तिथेच तिला नेऊन सोडा किंवा तिथे ठेवायला हवं होतं, असंही काही नेटकऱ्यांनी खाली कमेंट बॉक्समध्ये म्हटलेलं आहे. तर तो एक फोटो सोडला तर बाकी फोटो किंवा व्हिडिओमध्ये सुद्धा माधवीचा तो पाय लपवला असल्याचं नेटकऱ्यांनी म्हटलेलं आहे. बाकी या सगळ्यानंतर आता महादेवीला परत एकदा आमच्या नांदणी मठात आणून सोडा अशी मागणी जनभावनेतून व्यक्त होताना दिसतेय. बाकी यावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या विशेष भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.